गौरव समिती नेर्ले यांच्यावतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक सुभाष पाटील, अध्यक्ष पंजाबराव पाटील, कार्याध्यक्ष प्रदीप पाटील, खजिनदार राहुल पाटील, सचिव संभाजी पाटील, सदस्य अवधूत कुलकर्णी, पांडुरंग दुर्गुळे, जगन्नाथ पाटील, राजेंद्र पाटील, माणिक माने, आप्पासो कुंभार, धनाजी ढेकळे, जांभे सर, जालिंदर लोहार, रमाकांत पाटील, जे वाय पाटील, प्रकाश पाटील हे उपस्थित होते.
येण्याच्या गडबडीत आणि आबांना दुसऱ्या दिवशी अर्जंट काम लागलं, त्याच्यामुळं ते काही त्यावेळेला जमलं नाही, थोडासा लेट झाला. तुम्ही समजूतदार मंडळी आहात, समजून घ्याल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं तर तुम्ही एक समाजाची मोठी एक भूमिका, एक सात्विक भूमिका, न्याय भूमिका जगासमोर मांडण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. आणि आपल्या गावामध्ये संख्येनं एवढे वार्ताहर आहेत, आणखी काय असतील कामानिमित्त आले नसतील त्यांनासुद्धा आजच आपण सदिच्छा देऊया. भविष्यकाळासाठी तुमच्याबरोबर त्यांनाही आपण शुभेच्छा देऊया. आणि हे काम थोडं धाडसाचं आहे, तसं पाहिलं तर जोखमीचं बी आहे, आणखीन फार विचारानं करावं लागतं. एखादा बाका प्रसंग आला, कुठं ॲक्सिडेंट आहे, सामान्य बाबी आहे, ते त्याच्याबाबत काय होत नाही, पण एखादा कुठं अगदी घातक प्रसंग असला तर वार्ताहराला फार विचारानं वागावं लागतं. माझं मत असं आहे, ते चुकीचं बी असेल बरोबर बी असेल, पण अनेक बाजूनं विचार करावा लागतो, अनेक बाजूनं त्या बाजू सांभाळाव्या लागतात. अनेक प्रकारची माणसं आयुष्यात येतात, भेटतात. साहेबांच्या बरोबर कसं वागायचं, काकांच्या बरोबर कसं वागायचं, माझ्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला काय सांगायचं, ह्या सगळ्या बाबींचा विचार करून तुम्हा मंडळींना वागावं लागतं. आमचं काम सोपं आहे त्या मानानं. वर्गामध्ये एक चाळीस पन्नास विद्यार्थी असतात, ठराविक पोर्शन दिलेला असतो, जाऊन ताड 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 दिलं त्यांना, शेवटचे एक पाच दहा मिनटं काय कळले का नाही बघितलं, नसेल तर पुन्हा मागं फिरून सुरुवात केली की आमचं काम झालं. पण तुमच्या तिथं माघारून पुढे असलं काही भानगडच नाही, सगळं अगदी व्यवस्थितच ते झालं करेक्ट तर ते जमतं या. आणि त्या दृष्टीनं तुमचं काम चाललंय. बऱ्याचशा लोकांची काय काय वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये त्यांचं समीक्षण येत असतं समाजाचं, ते वाचल्यावर आपल्या लक्षात येतं की तरुण पिढी काम करते आहे आणि ह्या व्यवसायाकडे वळलेली आहे. तर प्रशासन असतील, अधिकारी असतील, समाजसेवक अस समाजातले लोक असतील, गुंड प्रवृत्तीचे आहेत, सत्प्रवृत्तीचे आहेत, त्या कुणाचा जय जयकार करायचा, कुणाला काय करायचं, कुणाला दडपून ठेवायचं, कुणाबद्दल गुपचूप राहून त्याच्यावर काय कारवाई करायची, हे सगळं तुम्हाला तोंडपाठ आमच्यापेक्षा जास्त आहे. तेव्हा तुमच्या पुढील भविष्यकाळासाठी तुम्हाला आमच्या गौरव समितीच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या गौरव समितीचे संस्थापक आदरणीय सुभाष आबा आणि त्याचबरोबर आमच्या गौरव समितीचे ज्येष्ठ सदस्य, माझ्यापेक्षा कनिष्ठच पण बऱ्याचशा लोकांच्यापेक्षा ज्येष्ठ सदस्य आदरणीय दुर्गुळे साहेब, आमच्याकडे या वार्डात त्यांना दादा म्हणून ओळखतात, दादा. पण खरं तर दादा वेगळ्या माणसाला म्हणतात, पण ह्यांना दादा का म्हणतात हीच मला कळत नाही. ती बारक्या पोरावर सुद्धा कुठं दादागिरी नाही त्यांची, न नसते अजिबात, पण म्हणतात सगळे दादा. त्यामुळे आम्ही म्हणतो दादाच, वय जादा असलं तरी आम्ही सुद्धा दादा म्हणून हाक मारतो. तुम्हा दोघांनाही आमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना भविष्यकाळ हा आनंदाचा, प्रगतीचा, भरभराटीचा, सुखसमाधानाचा, निरोगी आणि दीर्घ आयुष्य तुम्हा सर्वांना लाभो.
पत्रकार दिनाच्या निमित्तानं खरं म्हणजे सहा तारखेला पत्रकार दिन साजरा करायचा असतो, करतो आपण. पण आपण नेहमीच ह्याच्यापूर्वी आपण संक्रांतीला करत होतो. संक्रांतीशी औचित्य साधून, कारण या पत्रकार मंडळींना तालुक्यात सगळ्या ठिकाणी त्यांचे सत्कार होत असतात, प्रत्येक ठिकाणी त्यांनी जायचं असतं आणि वेळ त्यासनी त्याशी मिळत नाही. सहा तारखेला आपण घ्याच म्हटलं तर ते होत नव्हतं आत्तापर्यंत, कारण हां नव्हती, त्यामुळं आपण असं ठरलं होतं.
होत नव्हतं, नाही होत. आणि त्यांना बी वेळ मिळेल ही गॅरंटी नाही.
पण पुन्हा त्यात बी काय झालं, काही मंडळी म्हणजे संक्रांतीशी आम्हाला अडचण, म्हणून मागल्या वर्षीपासून आपण जरा तो संक्रांतीचा पण विषय कॅन्सल करून नवीन दिवस काढायचा किंवा शो शोधून आपण ते फिक्स करायचा असा विषय डोक्यातला होता.
हां,
अनायशी योगायोगानं रविवारी आपल्या सगळ्या ह्या ह्यातनं रविवार आला, तर इथून पुढं आपण असंच करू, रविवारीच ह्यांचा सत्कार करायचा अशी एक कल्पना आहे. सा
त्यांच्या आपल्या सु संवादात घेऊ.
हां असं असा विषय आहे. आणि सत्कार करायचा ही भूमिका जी आहे ती खरं म्हणजे ही या मंडळींना समाजाची बरीच जबाबदारी असती. तुम्ही आता बऱ्याच गोष्टी वापर केला, त्यामुळे बऱ्याच गोष्टीची त्यांच्यावर जबाबदारी असती, बऱ्याच गोष्टी त्यांच्या अडचणीचे प्रसंग येत असतात. आणि मग अशा समाजाच्या साठी काम करणाऱ्या माणसांनी शाबासकीची थाप कोणाकडं तरी द्यावी, कोणीतरी दिली पाहिजे. आणि ते समाजाचं ऋण समाजानं कसं फेडायचं याच्यानं विचार करून खरं म्हणजे या गौरव कमिटीनं त्यांचं ऋण फेडायच्या दृष्टीनं किंवा त्यांनी त्यांच्या केलेल्या कामाचं कौतुक करायच्या दृष्टीनं आजचा दिवस आपण त्यांचा सत्कार करायचं नियोजन केलेलं आहे. तरी
छान छानच कल्पना.
तरी पण आपण सांगितलेल्यापैकी सगळे अजून आले नाहीत. आपल्या गावचे काही, आपल्या गावात वार्ताहर मंडळींची एवढी मोठी संख्या आहे की तालुक्यात नाही एवढी आपल्या गावात आहे.
हां हां
अकबन तालुक्याची जर टीमचा विचार केला तर जी संख्या आहे तेवढी एका आपल्या गावात आहे. म्हणजे एवढी मोठी संख्या आहे.
बरोबर.
आणि सगळे तालुक्याच्या लेवलला पण काम करणारे जे सगळे द प्रमुख जे दैनिक आहेत त्यांचे जे वार्ताहर आहेत ते आपल्या नेरलेतलेच आहेत. काही कामानिमित्त कोण आले नाहीत, कोणाचं काही झालं, पण बऱ्यापैकी आपण सगळ्यांना निमंत्रित केलं होतं. पण जे आले नाहीत त्यासनी सुद्धा आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांच्या आप आपल्या शुभेच्छा त्यासनी नंतर सुद्धा आपण पोच करू. आणि एक आपण सगळ्यांनी त्यासनी असंच सातत्यानं आम्ही आमचं सगळे गौरव कमिटी तुम्हाला सातत्यानं तुमच्या पाठीशी राहील. आमचं अगदी आम्ही काय म्हणजे ही करतोय अशातला भाग नाही, तरी पण तुमच्या एका या चांगल्या कामाला आमच्या सदिच्छा पाठीशी आहे. तुमच्या तुमच्याबरोबर आम्ही एक सामाजिक कार्य करायचा, आमच्या बी गौरव कमिटीचा सामाजिक कार्य कर समाजाचं ऋण फेडायच्या दृष्टीनं आम्ही पण काहीतरी करीत असतो. गौरव कमिटी म्हणजे आपण जसं बसलोय ते असंच असंच अभ्यासिका चालू करणं, चांगल्या लोकांचा सत्कार करणं, असं आमचा सातत्यानं कार्यक्रम असते.
हम्म.
ते त्यातलाच आम्ही पण तुमच्याबरोबर आहे. फक्त आमच्याकडे जबाबदारी काय चांगल्याचं कौतुक करायचं, तुमच्याकडे तसं नाही.
हम्म.
तुमच्याकडे कसं आहे, चांगल्याचं बी कौतुक करायचं आणि वाईटाला बडगा घालायची. तुमच्या आमच्याकडे ती बडगा घालायची काय भूमिका आम्हाला करायला लागत नाही, त्यामुळं आमचं सोपं आहे.
बाकी
सरांनी सांगितलं तसं आमचं सोपं आहे, तुमचं अवघड आहे.
आमचं सोपं आहे,
आणि अवघड कामाचं मूल्यमापन करायचं म्हणजे ते पुन्हा फार अवघड आहे.
अवघड आहे.
त्यामुळं तुमच्या कामाचं मूल्यमापन आमच्याकडं होऊ शकत नाही, तरी पण तुम्ही जे केलं त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. तुमचं आरोग्य सुख समृद्धी तुम्हाला लाभो एवढी परमेश्वराची प्रार्थना करतो.
गौरव समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे पत्रकार सत्कार सोहळा संपन्न होतोय आणि या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या आपल्यातील ज्येष्ठ मार्गदर्शक ज्यांनी या ठिकाणी गावामध्ये
काय असेल ना
गौरव समिती स्थापन केली आणि खऱ्या अर्थानं गावातील जे कोणी
या या या.
उत्तम कामगिरी करतायत त्यांच्या पाठीशी शाबासकीची थाप टाकण्याच्या दृष्टिकोनातून जवळजवळ वीस सदस्य या गौरव समितीमध्ये समाविष्ट आहेत. मग यामध्ये आमचे पत्रकार मित्र अवधूत काका पण आहेत, त्याचबरोबर बरेच या ठिकाणी राजेंद्र पाटील सर आहेत आणि
फोन करतो तुम्हाला, फोन करतो.
माजी गटशिक्षणाधिकारी दुर्गोळे सर असतील, राहुल दादा आहेत, पाटील सर आहेत, फौजी आहेत आमचे, जांभळे सर आहेत,
मिस्त्री.
लोहार मिस्त्री आहेत, इकडं पाटील सर दोन आहेत, हे हरहुन्नरी <laughs> प्रदीप पाटील ज्यांच्याकडं ज्या दोघांच्याकडं संयोजनाची जबाबदारी असते, राहुल पाटील आणि बऱ्यापैकी म्हणजे सगळेजण या ठिकाणी या गौरव समितीच्या माध्यमातून
आहेत बरेचसे आहेत, सगळे आहेत.
गावामध्ये कुणाचंही म्हणजे कोणत्याही तिथं जात पात धर्म असलं काही पाहिलं जात नाही. जो कोणी या ठिकाणी गावामध्ये नावलौकिकास पात्र अशी कामगिरी करतोय त्याच्या पाठीशी शाबासकीचं थाप देण्याचं काम या गौरव समितीनं केलेलं आहे. पत्रकारांना देखील ऊर्जा देण्याचं काम गौरव समितीच्या माध्यमातून होतंय. खरं तर गेल्या वर्षी आम्ही म्हटलं होतं की आता गौरव समितीचाच आम्हाला गौरव करायचा आहे, तो राहून गेलेला आहे, तर ते माझ्या लक्षात आहे. आणि आठवडाभरामध्ये अवधूत काका आता मी तुम्हाला भेटून आपण ते नियोजन करून ते आपलं नियोजन विठ्ठल रुक्मिणी हॉलमध्ये करायचं आहे आणि भरपूर लोक असताना करायचं आहे, कारण हे जे ह्यांचं जे काम आहे ते खरं तर आपल्या गावाला दिशादर्शक अशा स्वरूपाचं काम आहे आणि त्यामुळे तुमचा गौरव करण्याचं जे मनात आमच्या आहे ते आम्ही नक्कीच आठवडाभरामध्येच आपण आता ते नियोजन करूया, कारण ते गेल्या वर्षी म्हटलेलं होतं, राहून गेलेलं आहे आणि त्याचं या ठिकाणी सर्वजण मिळून आम्ही तुमचाच गौरव आता करणार आहे, कारण तुमचं काम गावाला दिशा देणार आहे.
नियोजन करूया. हॉलमध्ये राहून गेले.
आता पत्रकारितेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता सरांनी सांगितलं, आबांनी सांगितलं की बातमी एक असते आणि त्या बातमीला बघण्याचे दृष्टिकोन दोन असतात. त्यामुळं एका पत्रकार जरी एक असला तरी बघण्याचे दृष्टिकोन दोन असल्यामुळं शिव्या आणि ओव्या हे बरोबरच असते. आणि त्यामुळं तुम्ही म्हटला त्या पद्धतीनं परिस्थिती राजकीय बातमी लिहित असताना थोडीशी कठीण जाते, कारण विचारपूर्वक सगळं लिहावं लागतं आणि मग त्यात करेक्ट कार्यक्रम कोणाचा तरी झालेला असतो आणि तो कार्यक्रम झाला की मग त्याचे पडसाद सुद्धा या म्हणजे उमटत असतात. आणि अशा परिस्थितीतून जात असताना आता पूर्वीची जी काही टिळकांची पत्रकारिता असेल केसरीच्या माध्यमातून, ती स्वातंत्र्यपूर्व कालखंडातली पत्रकारिता होती. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकरांची जी काही पत्रकारिता आहे ती सुद्धा वयाच्या विसाव्या वर्षी दर्पण त्यांनी म्हणजे सुरू केलं आणि समाजाचं प्रतिबिंब चांगल्या वाईट गोष्टींचं त्यामध्ये उमटवण्याचा त्यांनी खऱ्या अर्थानं प्रयत्न केला. अनेक दैनिकं आली. लोकमान्य टिळकांनी खरं तर मी पाठीमागे पण एका भाषणात बोललेलो की स्वातंत्र्याची ओढ, अन्यायाची चीड आणि गुलामीची चाड समाजामध्ये निर्माण व्हावी आणि आपलं स्वातंत्र्य दृष्टिक्षेपात यावं, हा त्या पत्रकारितेच्या पाठीमागचा हेतू होता. म्हणून त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू सुरू केले आणि त्यातून लोकांना संघटित करून, लोकांचं प्रबोधन करून लोकांच्या मध्ये स्वातंत्र्याविषयीचं स्फुल्लिंग पेटवण्याचं काम त्या पत्रकारितेनं केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत नावाचं एक दैनिक काढलं आणि त्यामधून त्यांनी काय केलं तर लोकशाही कशी समाजामध्ये रुजेल, सामाजिक विषमतेचा निषेध करणारी विचारधारा त्यांनी मांडली आणि समाजामध्ये आहे रे नाही रे असा वर्ग न होता समाजाचा बॅलन्स कसा राहील, त्यातून एकात्मता कशी जोपासली जाईल, शांतता कशी निर्माण होईल, कायदा व सुव्यवस्थेचं राज्य कसं येईल, या दृष्टिकोनातून त्यांनी जागतिक स्तरावरच्या सर्व घटनांचा अभ्यास करून एक संविधान भारताला दिलं आणि ते भारताला दिलेलं संविधान हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा आत्मा म्हणून आता आपण त्याच्याकडं पाहतोय. जग सुद्धा त्या संविधानाला आदर्श मानतंय. म्हणजे त्यामध्ये समाजवादाचं तत्व, बंधुतेचं तत्व, अशा अनेक प्रकारची तत्व ही समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आंबेडकरांनी देखील केला. अनेक वृत्तपत्र आलेले आहेत भारतामध्ये. आज जर आपण विचार केला तर सत्तर हजार वृत्तपत्र ही कार्यरत आहेत. अनेक आता ऑनलाईन वृत्तपत्र सुद्धा यायला लागलेले आहेत. त्याचे ऑनलाईनवरनं पुन्हा त्याच्या प्रिंट मीडियामध्ये रूपांतर होतंय, त्याचं परत इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा आता रूपांतर होताना आपल्याला दिसतंय. आणि अशा या पत्रकारितेतून समाजाला निश्चितपणे न्याय देण्याचा प्रयत्न होतोय का तर होतोय असं मानलं पाहिजे. अन्यथा आता जी घटना बीडमध्ये सुरू आहे, बदलापूरला जी घटना झाली, लहान मुलीवरती लैंगिक अत्याचार, अशा अनेक ज्या घटना आहेत त्या दाबल्या जात नाहीत, दबल्या जात नाहीत. वृत्तपत्रांचा समूह निर्माण झाल्यामुळं एखाद्यानं दाबलं तर दुसरा दाबत नाही. म्हणजे याचाच अर्थ काय आहे तर निश्चितपणानं समाजातल्या वाईट प्रवृत्तींवरती प्रहार करण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून निश्चितपणानं होतंय. आणि ही खरं तर लोकशाही जिवंत ठेवण्याची प्रक्रिया आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अवधूत काकांची पत्रकारिता असेल, दळवी सर आहेत, नव्यानं आता आमचे पोपट डॉक्टर त्या ठिकाणी इस्लामपूरमध्ये आहेत, ही नवी पिढी विशाल पाटील हे डोंगरे आहेत, जाधव आहेत, खरमाटे, सगळेच आता या ठिकाणी राजेंद्र पाटील असतील, आलेले नाहीत आज संदीप माने, अमोल अमोल आहेत, म्हणजे सर्वजण. आणि आपले कृष्णा टीव्हीच्या माध्यमातून ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नसेल कदाचित, पण आपापल्या परीनं त्या ठिकाणी पत्रकारितेला पुढे घेऊन जात असताना सामाजिक प्रश्न त्याचं भान ठेवून या ठिकाणी काम निश्चितपणानं सुरू आहे आणि याचा खरोखरच आम्हाला देखील अभिमान आहे. आमचे सर्वच पत्रकार बंधू जे आहेत ते कुठं दोन रुपयाला कुणाच्या मेंढी असतील असं म्हणायचं काही काम नाही, कारण तशा पद्धतीची पत्रकारिता वाळवा तालुका हा एक आदर्श आहे. पाकिटं घेऊन पत्रकारिता करणारे वाळवा तालुक्यामध्ये तशा प्रवृत्ती फोपावल्या नाहीत, कारण समाजाचं आमच्याकडे चांगल्या अर्थानं लक्ष आहे आणि तो आदर्श आम्ही देखील जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण गौरव समितीच्या माध्यमातून आमचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान नेहमी करत आला, करताय, त्याबद्दल आपणा सर्वांच्याबद्दल ऋण व्यक्त करतो.